नमस्कार मित्रांनो, DDM news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यावर अहमदपूर नगर परिषदेने पाडला अंधार. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे 10 ऑक्टोबर रोजी अहमदपूर येथे येत असून त्यांच्या स्वागतासाठी अहमदपूर नगरी सज्ज झाली आहे. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या स्वागतासाठी अहमदपूर शहरातून जाणाऱ्या प्रमुख रस्त्यावर ठिकठिकाणी स्वागत कमानी व कटआउट उभारण्यात आलेले आहेत. त्यात नांदेड रोड, लातूर रोड आणि अंबेजोगाई रोड या प्रमुख मार्गाचा समावेश आहे. तात्या पेट्रोल पंपापासून LICकडे जाणाऱ्या चौकापर्यंतच्या प्रमुख मार्गावर स्वागत कमानी उभारण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर अंबेजोगाईकडे जाणाऱ्या रोडवरसुद्धा स्वागत कमानी उभारण्यात आल्या असून स्ट्रीट लाईटच्या मध्यभागी कटआउट्स लावण्यात आलेले आहेत. परंतु अहमदपूर शहरातील या प्रमुख मार्गावरील स्ट्रीट लाईट ह्या गेल्या अनेक वर्षापासून बंद आहेत. त्यामुळे या रस्त्यावर नेहमीच अंधार पसरलेला असतो. तरीसुद्धा लोक अशा परिस्थितीतही या अंधाराचा सामना करत गेले अनेक वर्ष हा अंधार सहन करत जात आहेत. परंतु या अंधाराबद्दल कुणालाच काही खेद ना खंत, कुठलाच राजकीय पक्षाचा नेता व कार्यकर्ता या अंधारावर आवाज उठवायला तयार नाही. परंतु राज्यात विकासाचा धडाका उडून देणाऱ्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा नियोजित दौरा 10 ऑक्टोबर रोजी असताना त्यांच्यासाठी उभारलेल्या स्वागत कमानीच्या निमित्ताने तरी अहमदपूर नगरपालिकेच्या विकासाचा दिवा लागलेला दिसायला पाहिजे होता, परंतु तसे होताना दिसत नाही आणि अजितदादा पवार यांच्या स्वागत कमानीवर अंधार पडलेला आपणास पाहावयास मिळत आहे. त्याचबरोबर सध्या नवरात्र असल्यामुळे विविध ठिकाणी दांडिया नृत्याचे आयोजन केलेले आहे. या दांडिया नृत्यामध्ये सहभागी झालेल्या महिलांना रात्री घराकडे परत जाताना सुद्धा या अंधाराचा सामना करावा लागत आहे. परंतु अहमदपूर नगर परिषदेने गेल्या अनेक वर्षापासून या स्ट्रीट लाईट का बंद ठेवलेल्या आहेत? मग या स्ट्रीट लाईट बंद आहेत तर हे पोल का थडगे म्हणून उभा आहेत? नागरिकांना सोयीसुविधा देण्याऐवजी त्यांना अंधारात लोटणाऱ्या नगरपालिकेला कोणी वाली आहे का, असा प्रश्न या निमित्ताने निर्माण झालेला असून खुद राज्याचे उपमुख्यमंत्री ज्यांनी लाडकी बहीणसारखी योजना महिलांना दिली आहे ते येत असताना त्यांच्या स्वागत कमानीवर अंधार पडावा हे नगरपालिकेला कधी भान येणार आणि याकडे संबंधित पक्षाचे नेते, आमदार आणि कार्यकर्ते यांनी लक्ष वेधून नगरपालिकेला याकडे गांभीर्याने लक्ष देण्यास भाग पाडणे आवश्यक आहे. त्यामुळे जनतेची सोय होईल आणि विकासाचा उजेड सर्वांना मिळेल अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करावीशी वाटते. धन्यवाद.